बातमी नवी मुंबईतून येते. नवी मुंबईतल्या दिघावासियांचं भवितव्य हे अंधारात असल्याचं दिसतंय, कारण बांधकाम नियमित करण्याची राज्य सरकारची पॉलिसी ही हायकोर्टानं पुन्हा एकदा फेटाळली आहे. अमेय राणे आमचा प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. अमेय, काय म्हटलंय कोर्टानं?
दीपक, दिघावासियांचं भवितव्य आता अंधारात आहे असंच म्हणावं लागेल, कारण की राज्य सरकारनं नव्यानं सादर केलेली पॉलिसी जी होती ती हायकोर्टानं फेटाळलेली आहे. तेव्हा दिघावासियांचं बेकायदेशीर घरं जी होती ती नियमित करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव पुन्हा एकदा हायकोर्टाने फेटाळून लावलेला आहे. हायकोर्टाने हा निर्णय देताना स्पष्ट केलेला आहे की या संदर्भात कायदा अस्तित्वात आहे, त्यात सुधारणा करण्याची गरज आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकार जर पॉलिसी आणून सरसकट डिसेंबर दोन हजार पर्यंतच्या बांधकामांना संरक्षण देण्याचा विचार करत असेल तर ते चुकीचं आहे. त्याने संपूर्णपणे शहर नियोजन प्रक्रियेचा बोजवारा उडू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीचे आदेश देता येणार नाहीत.
हम्म हम्म
त्याचबरोबर हायकोर्टाने नवी मुंबईचे पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी जी भूमिका घेतली आहे ती योग्य असल्याचं म्हटलंय. तुकाराम मुंढे यांच्या वतीनं हायकोर्टात स्पष्ट करण्यात आलंय की अशा प्रकारे बेकायदेशीर बांधकामांना संरक्षण देणं ते चुकीचं आहे आणि त्याचंच समर्थन करत हायकोर्टाने हे आदेश देत हाय राज्य सरकारची बेकायदेशीर बांधकामं नियमित करण्याची पॉलिसी पुन्हा एकदा फेटाळून लावली आहे.
हम्म
दीपक.
अमेय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.